केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेच्या रिव्हर रोचिंग कार्यक्रमानं जिल्ह्यातील मच्छीमारांना मिळणार हक्काचा रोजगार. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, मुंबई कोकणसह समुद्र परिसरामध्ये मच्छीमारांना मोठ्या प्रमाणावर मासे उपलब्ध होत असल्यानं त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होऊन उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे होतो. मात्र त्या तुलनेत विदर्भामध्ये विविध जलप्रकल्पांमध्ये असलेल्या माशांचं उत्पादनाचं प्रमाण कमी असल्यानं मासेमारी करणाऱ्यांना मासे उपलब्ध होत नसल्यानं आवश्यक त्या प्रमाणात रोजगार मिळत नव्हता. त्यातच बुलढाणा जिल्ह्यामध्ये नदी, ओढे, तलाव यामध्ये अनेक मच्छीमार पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहत होते. मच्छीमारी करताना त्यांच्या हाताला दिवसभरामध्ये मासेच येत नसल्यानं संपूर्ण दिवसभर अनेकदा हताश होऊन परत जावं लागत होतं. केंद्र शासनाच्या मत्स्य धोरण अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यामध्ये केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना रिव्हर रोचिंग कार्यक्रम आता या मच्छीमारांना हक्काचा रोजगार उपलब्ध होणार आहे. यासाठी बुलढाणा जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी नद्या, ओढे, मोठे जल प्रकल्प यामध्ये आता बोटुकली मत्स्य संवर्धन बीज सोडण्यात येत आहे. दिनांक 21 जानेवारी 2026 दुपारी 4:30 वाजता सुमारास बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील भोन, लिंगेश्वर, डोह, शेगाव तालुक्यात मणसगाव पूर्णा नदीपात्रामध्ये मच्छीमार बांधवांना रोजगार उपलब्धासाठी मत्स्य बुटुकली संचयन आणि जनजागृती कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला मच्छीमार सहकारी संस्थेचे पदाधिकारी, स्थानिक मच्छीमार तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी उत्तम सुरेख, शेगाव शारदादेवी सहकारी संस्थेचा अध्यक्ष बोलतो आहे. आम्ही वडलोपार्जीपासून मासेमारीचा व्यवसाय करतो आहे आणि आमची उपजीविकाच मासेमारीवर आहे. आणि आम्ही आता हे मासेमारी थोडी म्हणजे मासे कमी झाले होते नदीमध्ये, पण हे केंद्र सरकारच्या स्कीमने आणि हे आपले बुलढाण्याचे सहाय्यक साहेब यांनी मत्स्य संवर्धन नदीमध्ये केल्यानंतर आम्हाला रोजगार गिजगार मिळत आहे. असे मी आता आयुक्त साहेबांचे, केंद्र सरकारचे आभार व्यक्त करीत आहे.